सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी, ब्रेकिंग न्यूज. राज्यातल्या सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या शाळांनी पूर्व माध्यमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग सकाळी 9 किंवा 9 वाजेनंतर भरवण्याबाबतचं शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे चौथीपर्यंतच्या शाळा आता सकाळी 9 नंतर भरणार आहेत. राज्य सरकारनं हे परिपत्रक जारी केलंय. राज्यपालांनी या संदर्भातली मागणी केलेली होती की वेळ बदलावी, लहान मुलांची झोप पूर्ण होत नाहीये आणि या चिमुकल्यांना सकाळची झोप अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे त्यांनी शाळांची वेळ बदलावी अशा प्रकारची एक विनंती त्यांनी केलेली होती आणि त्या दृष्टीने आता राज्य सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे. उदय जाधव आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. उदय, एक महत्त्वाचा निर्णय राज्यातल्या चिमुकल्यांच्यासाठी, काय म्हटलं या निर्णयामध्ये, त्याची अंमलबजावणी कधीपासून?
राज्य सरकारची अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. राज्यातील आता सर्व शाळा सकाळी 7 ऐवजी सकाळी 9 वाजता सुरू होणार आहेत आणि त्यासाठी पालकांची आणि त्याचबरोबर अनेक सामाजिक संस्थांनी शालेय विद्यार्थ्यांच्या संदर्भात एक आरोग्याचे प्रश्न जे ते उपस्थित केले होते. शालेय विद्यार्थ्यांना पहाटे लवकर उठावं लागतं आणि त्याचबरोबर सकाळी 7 वाजता मोठ्या प्रमाणात रहदारी जी ती सुरू होते, त्यातून अनेक अपघात जे आहेत ते देखील घडून येतात. त्यामुळे सकाळी 7 ऐवजी 9 वाजता शाळा सुरू केली तर वाहतुकीचा वरती ताण जो आहे तो देखील कमी होऊ शकतो. त्याचबरोबर घरगुती जी काही कारणं आहेत की त्यामुळे शाळांमध्ये विद्यार्थ्यांना सोडणं हे देखील सोपं जावं, अशा सर्वच प्रश्नांचा एक सामाजिक आणि मानवतेच्या दृष्टिकोनातून विचार करत हा जो निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. त्याची लवकरच अंमलबजावणी होणार असल्याचं सांगितलं जात आहे.
धन्यवाद उदय, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.